Navi Mumbai तील ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा येथील निवासस्थानी शिष्टमंडळाने भेट देऊन सिडको घेत असलेले ट्रान्स्फर चार्जेस तात्काळ रद्द करण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी फ्लॅट हस्तांतरण करताना प्रत्येक वेळी सिडको वसूल करत असलेले चार्जेस कसे बेकायदेशीर व जाचक आहेत, तसेच सदनिका धारकांना मारावे लागणारे हेलपाटे, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश याबाबत मुख्यमंत्र्यांना विजय नाहटा यांनी माहिती दिली. यानंतर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सिडकोचे नूतन अध्यक्ष आमदार संजय शिरसाट यांना बोलावून तात्काळ याबाबत Navi Mumbai तील जनतेच्या हिताचा निर्णय घेण्याबाबत प्रत्यक्ष सूचना दिल्या. तसेच नाहटा यांच्या निवेदनावर लिखित स्वरूपात प्रस्तावाबाबत आदेश देखील देण्यात आले आहेत.
पहिली गोष्ट अशी की आम्ही सातत्याने आमची मागणी की सगळ्या जमिनी आता फ्री होल्ड करा, आता झालंय, खूप झालं, खूप वर्ष अजून ते झालं नाही.
हे पण खूप वर्षापासून चाललंय.
मीन वाईल आता काय होतं बघा, कुणी फ्लॅटचे खरेदी विक्री मोठ्या प्रमाणावर Navi Mumbai त होते आणि प्रत्येक वेळी सिडकोला हस्तांतरण फी भरावी लागते, ज्याला तुम्ही ट्रान्सफर चार्जेस म्हणताय. दुर्दैवाने काय होतं, लोक पैसे भरायला तयार असतात, पण तिथे इतके हेलपाटे मारावे लागतात, त्याच्यामुळे माणसाला प्रचंड मनस्ताप होतो, वेळ जातो आणि पैसे जातात. म्हणून आम्ही आता आग्रहाची भूमिका घेतलेली की हस्तांतरण शुल्क हा माझ्या शब्दामध्ये मी जिजिया कर म्हणेल त्याला, तो बंद करा. सगळ्याच पक्षाचे, तुम्ही राजकारण म्हणता, युतीचे लोक म्हणता. काल माझ्याबरोबर माझ्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ आम्ही रात्री 12 वाजता CMना भेटलो. त्याच्यामध्ये बघा चौधरी साहेब होते, जे हाऊसिंगचे संचालक आहेत, हाऊसिंगचे जे फेडरेशन आहे त्या हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष म्हात्रे साहेब होते, BJPचे व्यापारी सेनेचे अध्यक्ष आहेत मला वाटतं जोशी साहेब होते, सतीश होतं, सतीश निकम जे भाजपच्या कुठल्या पदावर आहेत, सतीश निकम होता आणि अन्य एक दोन त्यांचे सहकारी होते. ही सगळी मंडळी माझ्याकडे आली, 8-10-15 दिवसापासून माझ्याकडे येत आहेत, आमचा पाठपुरावा करतायत. त्यांचं म्हणणं होतं, नाटासाहेब कसंही करून CM साहेबांना हा विषय तुम्हीच कन्व्हिन्स करू शकता, दुसरं कोणी कन्व्हिन्स करू शकत नाही, कारण तुम्हाला ही बाजू समजते, तांत्रिक बाजू समजते, तुम्ही तळमळीने काम करता. म्हटलं या, मी त्यांना घेऊन CM साहेबांकडे गेलो. CM साहेबांना समजून सांगितलं, तुम्हाला मी फोटो पाठवतो, की साहेब कायद्याप्रमाणे ही घेताच येत नाही आणि Mumbai हायकोर्टाचा जो निकाल झालेला आहे 22 साली, की काही तारीख मला आठवत नाही, त्यांनी असं म्हटलं की फ्लॅटधारक जो मालक आहे तो शेअर होल्डर आहे, आणि शेअर फक्त ट्रान्सफर होतो, त्यामुळं तुम्हाला ही फी लावताच येत नाही, अशा प्रकारचा निर्णय त्यांनी दिला. मी म्हटलं बेकायदेशीर आहे. त्यानंतर साहेबांनी ताबडतोब सिडकोचे आमचे नवीन चेअरमन झालेले आहेत त्यांना बोलवलं. आम्ही एका मिटिंगमध्येच होतो सगळे बरोबर, CM साहेबांबरोबर, आणि त्यांना सांगितलं की हे म्हणता त्याच्यामध्ये तथ्य दिसतं आहे, ताबडतोब अभ्यास करून याच्यात निर्णय घ्या आणि नव्या Mumbai तल्या लोकांना, नागरिकांना हे म्हणतात तशी मदत करा. कालच रात्री 12 वाजताची गोष्ट
हे पण आपल्याला वाटतं की
आहे. 1000% होईल, 1000% होईल. मी तुम्हाला सांगतो, आम्ही त्याच्यामध्ये एकदा लक्ष घातलं ना की मग आम्ही विषय संपेपर्यंत मागे सरकत नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.